चला लवकर लवकर. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्ह चालू झालेला आहे. चला लवकर लवकर.
अरे बाप, 8 वाजले का?
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली.
दिदे, तू झोपला असतं हे.
या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हमध्ये लाईक कमेंट करा.
बघ बरं जरा घडी किती वाजले बघ.
नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
घडी किती वाजले पाय पहिलं.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलमध्ये आपल्या. या लवकर लवकर लाईव्हमध्ये लाईक कमेंट करा सगळ्यांनी. चाय पाणी झाला का तुमचा यूट्यूब फॅमिली? ए ग बसा. ओय, पागल आहेत का? तुम्हाला करते द्या.
काय नाही केलं मी, नुसतं असं लावलं.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. लाईक करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या. नवीन असताना तो चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि या लवकर. लाईव्ह चालू केलाय आपण आज, मी लाईव्ह घेतलाय.
दिदी, काय रे? वाजलेत किती दिदे?
चला म्हणलं बघू आपण लाईव्ह चालू करून आपल्या लाईव्हला येतात का यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. चाय पाणी झाला का तुमचा? नक्कीच कमेंट करून सांगा तुमचा चाय पाणी झालाय का? या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर. अजून आपली एक पण यूट्यूब फॅमिली लाईव्हला आली नाही. आपण बघूया थोड्या वेळ वाट. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली.
नमस्कार, बोला काय म्हणता? अरे बापा, आता काय आला? आयला, तुम्ही ते याला दाखवता ना तुमच्या नातवाला, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त इश्यू आला त्याच्यात.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं. किरण चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब फॅमिली.
नाही नाही, ते तुमच्या आयडी पण नसेल दाखवत त्या.
तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
म्हणजे ते तिथून डायरेक्ट डिलीट करून टाकलं आपण. बापा.
तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. सगळ्यांनी लाईक डन करा आणि नक्कीच आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
त्याला आता डिलीट करून काय?
तर म्हणलं बघू, सहज लाईव्ह चालू केलाय.
आता
आपल्या लाईव्हला आपली यूट्यूब फॅमिली येते का? तर अजूनपर्यंत तर आपली यूट्यूब फॅमिली आली नाही लाईव्हला.
काय?
नक्कीच वाट बघूया आपण, आपली यूट्यूब फॅमिली नक्कीच आपल्या लाईव्हला येते अशी मला अपेक्षा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आपल्या लाईव्हला यायचं आहे. पटापट छान छान कमेंट करायचे आहेत.
हा, ते बघितलं मी 29 ते दाखवायला लागलं त्याच्यावरती, त्यांच्या आयडी दाखवायला लागलंय.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
ते लाईव्ह बंद केलंय आता जरा.
तर बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी, शिशीवर बसू नका आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करायचे आहेत.
पण आता ते चालू करायला रिक्वेस्ट करावं लागेल वापस.
वाट बघते मी तुमच्या कमेंटीची, त्यासाठी सगळ्यांनी कमेंट करायचे आहेत.
मला वाटतं ते जास्त भारत मधनं जास्त काय ते.
तुम्हाला सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
साहेबांना. हा,
लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी छान छान कमेंट करा. वाट बघते मी तुमच्या कमेंटीची, सगळ्यांनी कमेंट करा भावांनो आणि बहिणींनो.
आता नवीन एक आयडी खोला ना चांगल्यापैकी. ही तर होणार, मी बघतोच, अजून बघितलं नाही मी ते.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. किरण चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
हा,
यूट्यूब फॅमिली लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या.
तो आता मेसेज पाठवला ना मी तुम्हाला.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील, तुम्हाला लाईव्ह शोधायचीही गरज लागणार नाही.
हा, तो पाठवला. 29 दिवसाचा काहीतरी तुम्हाला टायमिंग दिलाय का मी युट्यूबनं? हा, 29 दिवसानंतर बंद करा.
त्यासाठी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, पटापट लाईक डन करायचं आहे आणि नक्कीच सपोर्ट करायचा आहे.
असं तुम्हाला काय कॉपीराईट वगैरे आली होती का दोनदा?
तुम्हाला सपोर्ट करणं भाग आहे, नक्कीच सपोर्ट करा सर्वांनी.
नाही, मग आपण असं डायरेक्ट आता कोणी डिलीट नाही करत.
दादा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
तुमच्या चॅनलची लिंक वगैरे कोणाला दिली का तुम्ही?
तुम्ही मला नक्कीच मराठीमध्ये कमेंट करा. सॉरी, मला इंग्लिश येत नाही, त्यासाठी सगळ्यांना सॉरी, हात जोडून सॉरी सगळ्यांना.
चॅनलची लिंक वगैरे कोणाला नाही दिली ना?
तुम्ही सगळ्यांनी मला मराठीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल.
ते असं डिलीट नाही व्हायला पाहिजे एकदम असं डायरेक्ट डायरेक्ट.
चाय पाणी झालाय का सगळ्यांचा?
हा हा.
नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झालाय का?
अरे बाप.
स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो हॅलो, एवढं समजलंय मला, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं किरण चॅनलमध्ये.
अहो, ते ते अकाउंट मला एकदम चांगलं चालू करायसाठी सगळं युट्यूब असं एखादं समजा आपलं चॅनल लाखाच्या 1 लाखाच्या पुढे सबस्क्रायबर होतात, ते पाहिजे भेटतात तुम्हाला.
यूट्यूब फॅमिली, सरासर मी लाईव्हला नसते, माझे हसबंड असतात, त्यांचाच लाईव्ह आहे हा. म्हणलं सहज लाईव्ह चालू केलाय, म्हणलं बघू आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला येते का, त्यासाठी लाईव्ह चालू केलेला आहे.
हा, तो पाहिजे केला तुम्हाला सगळं चॅनल कसं वर्क करतंय, तुम्ही काय करायचंय.
लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या, छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंटची वाट बघते मी.
का काय ती आयडी मोठी असते ना, ती आयडी युट्यूब लगेच ऍक्सेप्ट करते.
ए मोरीकडे जाऊ नको, इकडं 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 होय, इकडं इकडं इकडं,
आपल्या छोट्या आयडीला नाही करत. ते तुमची लिंक लगेच ऐकून घ्यायला लागलं.
नंतर नंतर जा जा नंतर.
मी आता वाचतो, तुम्हाला सांगतो काय सांगता येईल.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
हा, सांगतो तुम्हाला.
यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील, तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. या लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या. दादा मराठीमध्ये कमेंट करा ना प्लीज, सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चनाच येते बाबा, मोरीत पाणी टाकू नको. लाईक करा, लाईक करा सर्वांनी, लाईकच करत नाहीत यूट्यूब फॅमिली, लाईक डन करा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. लाईक कमेंट करा लवकर लवकर. चाय पाणी झालाय का तुमचा भावांनो बहिणींनो?
नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झालंय का? अरे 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 टीना,
उठ, उठ. खाली.
टीना बघ.
अरे कुठे गेली? ए बाई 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 बाई, अंगावर पडेल.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे.
उई, गिर गई, गिर गई, गिर गई.
हेलो भाभी जी, कैसी हो?
ए, अरे उतर.
मैं बहुत मस्त हूँ भाई साहब, आप कैसे हो?
अरे
आप कैसे हो?
ए आद्या, इधर ना पाणी नाही देणार.
आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो? कमेंट करके जरूर बताना.
टाकायला पाणी पाहिजे.
चलो जल्दी जल्दी आओ मेरे लाइव में. आप सभी का स्वागत है मेरे चैनल में. जल्दी जल्दी लाईक डन कर दो. लाईक केलं नाही कुणी, लाईक करा सगळ्यांनी.
ए, लाईटवाली. मुलीला काय झालं? अयो.
झोपली ती.
बाजूकडेच परत करायली लाईट पण.
भावनगर, thank you. Bhavnagar से लाइव देख रहे हो. चलो लाइक डन कर दो सब जन. स्वागत है सभी का मेरे चैनल में, यूट्यूब फैमिली. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हमध्ये. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. चला लवकर लवकर. चाय नाश्ता हो गया क्या सबका? कमेंट करके जरूर बताना. चाय पाणी झालाय का तुमचा भावांनो बहिणींनो? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
झालं.
लाईक करा लवकर लवकर.
काय? हा, काय काय?
किरण जी, खाना पीना हो गया क्या? किरण जी, खाना पीना हो गया जी. अच्छा, आपका खाना पीना हो गया, हमारा नहीं हो गया.
काय दादाला?
ठेव तिथं. इसको क्या बोलते हैं बताओ मेरे को सब जन.
गुड्डे.
तिला उठवा ना.
उठत नाही का आता? अरे कुठे?
बरोबर है, बरोबर है, इसको लड्डू ही बोलते हैं. चलो जल्दी जल्दी, स्वागत है आप सभी का मेरे लाइव में. आओ, लाइक डन कर दो.
आप कहाँ से हो जी? भाई साहब, मैं मुंबई से हूँ, मेरा मुंबई से लाइव चालू है. आप सब जन कहाँ से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना.
पाणी कोणी घेतलं होतं का आता?
आद्यानी बसा आता इथं.
कर बंद आता.
ह्याच्यावर माणसं.